भारताचे माजी राष्ट्रपती, महान शास्त्रज्ञ, भारतरत्न डॉ. A.P.J. Abdul Kalam यांच्या 10व्या स्मृतिदिनानिमित्त डॉ. कलाम फोरम Digras च्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी Digras पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे तसेच पोलीस विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी डॉ. कलाम यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून विनम्र अभिवादन केले. कार्यक्रमाला शहरातील मान्यवर, सामाजिक संस्थेचे प्रतिनिधी, स्थानिक लोकप्रतिनिधी, राजकीय पदाधिकारी तसेच शिक्षक, पत्रकार बांधव आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वप्न तेच जे तुम्हाला झोपू देत नाही या डॉ. कलाम यांच्या अजरामर विचारांना उजाळा देत उपस्थितांनी त्यांच्या कार्याचे आणि प्रेरणादायी योगदानाचे स्मरण केले. डॉ. कलाम यांचे संपूर्ण आयुष्य देशभक्ती, विज्ञान, शिक्षण व नवउत्साह यांना समर्पित होते. तसेच विकसित भारत हे स्वप्न आजही अनेक तरुणांचे प्रेरणास्थान आहे. त्यांचे विचार आणि मूल्य नव्या पिढीला सदैव मार्गदर्शन करत राहतील, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन डॉ. A.P.J. Abdul Kalam forum Digras यांनी केले. फोरमचे अध्यक्ष फिरोज खान, उपाध्यक्ष हाजी आझिम खान, हाजी करीम शेख, कार्याध्यक्ष नाझीर मिर्झा, सचिव आमीन चव्हाण, इरफान खान, आमीन नौरंगाबादे, मोहम्मद परसुवाले, हाफिज शेख, फैजल शेख, फारुख चव्हाण, आझिम शेख, आशिष अगलदरे, हाफिज काजी, सादिक गारवे यांनी परिश्रम घेतले. पोलीस प्रशासन तसेच उपस्थित मान्यवरांचे विशेष आभार फोरमच्या वतीने मानण्यात आले. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच prime News Marathi.